पलूस नगर परिषदेसाठी विक्रमी अर्ज दाखल झाले असून इथं आता पंचरंगी लढत होणार आहे. तर दुसरीकडे सर्वच पक्षांना आपला उमेदवार निवडताना मोठी दमछाक करावी लागली आहे. पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी आठ प्रभागामधून सतरा नगरसेवक व जनतेतून थेट एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. शेवटच्या दिवशी सर्वाधिक अर्ज काँग्रेस व रयत विकास आघाडीमधून दाखल झालेत. एकूण आठ प्रभागांसाठी काँग्रेसनं सर्वाधिक त्रेचाळीस अर्ज, रयत विकास आघाडीनं छत्तीस, राष्ट्रवादीनं एकतीस, भाजपनं सत्तावीस, शिवसेनेनं सोळा, मनसे चार, अपक्ष पाच असे एकूण एकशे बासष्ट अर्ज दाखल झालेत. तर नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा अर्ज दाखल झालेत. प्रथमच होत असलेल्या पलूस नगर परिषदेच्या निवडणूक चुरशीची होणार असल्याचे संकेत यामधून मिळत आहेत. सर्वच पक्षांनी अर्ज दाखल केल्यानं काही प्रभागात चौरंगी तर काही प्रभागामध्ये पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दिनांक अकरा रोजी अर्ज माघारीच्या दिवशी यातील काही उमेदवार अर्ज माघार घेतील. त्यानंतर निवडणुकीत लढतीचं चित्र स्पष्ट होईल. पलूस नगर परिषद निवडणुकीत सर्व पक्षांनी अर्ज दाखल करून स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे येथील निवडणूक रंगत व चुरशीची होणार आहे. पलूसमधील अठरा हजार सहाशे तीन उमेदवारांना सतरा नगरसेवक व अनुसूचित जाती प्रवर्गातून एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. या निवडणुकीत उमेदवारांसह पक्ष पातळीवर सत्ता ताब्यात घेण्यासाठी कस लागणार आहे.
त्याचबरोबर नगराध्यक्षपद हे प्रथमच पहिल्यांदाच ज थेट जनतेतून निवडलं जाणार आहे. त्या पदासाठी एकूण सतरा अर्ज दाखल झाले. नगराध्यक्षपद हे मागास वर्ग मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं सुरुवातीला ही निवडणूक चुरशीची होणार नाही असं वाटत होतं, परंतु इच्छुकांची संख्या पाहता त्यातही चुरस निर्माण झालेली आहे.
सुरक्षित चांगले असावेत असे सगळ्या जनतेची मागणी आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या प्रत्येकानं आपापल्या पक्षातून चांगले सुरक्षित सुशिक्षित उमेदवार दिल्याने या उमेदवारांच्याकडून येणाऱ्या जनतेच्या सुविधा प्रथमच पलूसमध्ये नागरिकांच्या सुविधाला देणे गरजेचं आहे. नागरिकांच्या सुविधा आज स्वच्छतागृह, पाण्याची अवस्था, लाईटची अवस्था, अनेक रस्ते, गटारी, शौचालय ह्यांची जे व्यवस्था नाही, हे आधी प्रथम नागरिकांच्या मतं मागायला गेल्यानंतर आज त्यांच्या अडीअडचणी सांगत आहेत.
सार्वजनिक संडास, शौचालय, दिवा, लाईट, बत्ती याबद्दलसुद्धा कुठल्याही पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळं जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि परत एकदा या गावामध्ये काँग्रेसची सत्ता येणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी लोकांमध्ये सुद्धा आता जागृती झालेली आहे आणि कदम साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये भरपूर सुविधा झालेल्या आहेत. स्ट्रीट लाईट झालेला आहे, इरिगेशनचा प्रश्न फार महत्त्वाचा होता, तोही त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे साहेबांनी. जवळजवळ तीन कोटी रुपये या ठिकाणी दिले आहेत आणि एक्सप्रेस फीडरसुद्धा काम केलेलं आहे. रस्तेसुद्धा महत्त्वाचे मेन जे आहेत ते झाले आहेत. परंतु ज्या नागरी सुविधा म्हणून ज्या म्हणतो आपण, ज्या नगरपरिषदेच्या अंतर्गत येतात, त्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी काम झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे त्याची गरज आहे.
काय झाल्या
तर प्रामुख्यानं पलूसची समस्या आहे ते पाणी, नळपाणी योजनेची समस्या प्रामुख्यानं भेडसावत आहे, ती प्रामुख्यानं सॉल्व्ह झाली पाहिजे. त्याचबरोबर व्यापारी वर्गाची जी आता समस्या आहे ते प्रामुख्यानं निर्माण झाली आहे ती पार्किंग समस्या. त्या पार्किंगमुळं व्यापाऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान होते. त्याचबरोबर गावामध्ये महिलांच्यासाठी जे प्रामुख्यानं शौचालय पाहिजे, मुताऱ्या पाहिजेत, ती कसली व्यवस्था पलूसमध्ये नाही आणि त्या व्यवस्थेचं नियोजन येणाऱ्या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी करायला पाहिजे.
मी एक व्यापारी या दृष्टिकोनातनं व्यापाऱ्याच्या समस्या सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. पलूस हे खरोखरच धुंडराज महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये वाढलेलं गाव. या गावामध्ये व्यापाऱ्याकरता व्यापारपेठ जादा असणं गरजेचं आहे. जवळजवळ आज गेली पंधरा ते वीस वर्षे एकाच बाजार बा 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 बाजारपेठेवरती भयंकर ताण येत आहे आणि तो ताण येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या सत्ताधारी पक्षांनी किंवा सत्ताधारी लोकांनी प्रामुख्याने सोडवावा असं आम्हाला वाटतं. आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरोखरच आत्तापर्यंत तर लोकांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे का? तर.